श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, गणपतीची मूर्ती. श्री गणेश चतुर्थी, भाद्रपद महिन्यातील श्री गणेश चतुर्थी बघा या वर्षी 27 ऑगस्ट या दिवशी आलेली आहे. मग आपण या दिवशी गणपतीची मूर्ती खरेदी करताना कोणत्या काळजी घ्यायची आहे, तसेच बघा मूर्ती कशा पद्धतीने आपण खरेदी करायची आहे, कोणती चूक करायची नाही, याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. बघा अगदी म्हणजे आता गणपती उत्सव जवळच आलेला आहे. अगदी प्रत्येकाच्या घरी तर तयारी देखील सुरू झालेली आहे. बघा आता पहिलं कसं होतं, गणपती स्थापनेच्या दिवशी आपण गणपतीची मूर्ती आणायचो, पण आता कसं आहे बघा, महिन्यापासून 2 महिन्यापासून देखील प्रत्येकाला वेळ मिळेल त्या पद्धतीने गणपतीची मूर्तीची बुकिंग करून ठेवली जाते. आणि काही व्यक्ती तर आदल्या दिवशी किंवा प्रत्येकाला जसं शक्य होईल तसं 1-2 दिवस अगोदर देखील घरी आणून गणपतीची मूर्ती ठेवतात. मग बघा आपल्याला गणपतीची मूर्ती कशा पद्धतीने खरेदी करायची आहे, खरेदी करायला जाताना आपण कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, गणपती बाप्पा घरी घेऊन येताना आपण कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे हे देखील पाहणार आहोत. बघा आता श्री गणेश चतुर्थी तसेच गणेश उत्सवाच्या दिवसामध्ये खूप महत्त्व असतं बघा, कारण की जे पृथ्वीवरती गणपती बाप्पाचे तत्व असतात ते एक सहस्त्रपटीने म्हणजे कार्यरत असतात. या काळामध्ये आपण ज्या काही सेवा उपासना करतो गणपती बाप्पांचे, तर आपल्याला याचा अधिक पटीनं फायदा होतो. गणेश चतुर्थी हा आपल्या हिंदू धर्माचा सर्वात मोठा सण आहे. गणेश उत्सव अगदी बघा छोटंसं एक वर्षाच्या बाळाला देखील म्हणजे गणपती बाप्पा घरी आलेत याचं एक वेगळंच कुतूहल असतं, आनंद असतो मुलांना. अगदी मुलं मुलंच काय, आपण महिला देखील आतुरतेनं गणपती बाप्पाच्या आगमनाची वाटच पाहत असतो. तर बघा, यावर्षी गणपती बाप्पाचे आगमन 27 ऑगस्ट या दिवशी आहे. तर बघा, आपण आता मूर्ती घेताना कशा पद्धतीने घ्यायची. जेव्हा आपण गणपतीची मूर्ती खरेदी करतो ना, तर आपण बघा काही गोष्टी आपल्याला माहीत नसतील तर मग त्या जर आपल्याकडून समजा माहीत नसताना आपण कोणती गोष्ट खरेदी केली का, तर त्याला काही म्हणजे काही हरकत नाही. पण माहीत असून ती चूक करणं मात्र खरंच ही मग महाचूक आहे. आता मूर्ती आपण खरेदी करताना मूर्तीची उंची, रंग, तसेच बघा गणपती बाप्पांचे सोंड, ह्या सगळ्या गोष्टी आपण म्हणजे लक्षात घेणं हे खूप महत्त्वाचं आहे आपल्या कुटुंबासाठी. कारण की बघा, आपण आता मूर्ती घेताना मूर्तीची उंची, आता आपल्याला गणपती बाप्पा घरामध्ये स्थापना करायची म्हटल्यानंतर शक्यतो 1 ते 1.5 फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती घरामध्ये नकोच आहे. लहानच मूर्ती घरामध्ये ठेवणं खूप शुभ मानलं जातं. मूर्तीचा रंग बघा, आता आपण गणपती बाप्पाची मूर्ती घेताना कधीही पांढरा रंग शांती आणि समृद्धीचे प्रतीक आहे, तर पिवळा रंग शुभ आणि विश्वासाचे प्रतीक आहे. तसेच सिंदूर रंगाची मूर्ती आत्मविकास आणि यशाचे प्रतीक मानले जाते. बघा, मूर्ती घेताना कधीही मूर्ती असं नसतं म्हणजे सिंहासनावर बसलेली, पाटावर, चौरंगावर बसलेली घ्यायची. सध्याच्या काळामध्ये कसं झालंय बघा, आई वडिलांपेक्षा मुलं म्हणतील तो आपणही कोणताही हट्ट पुरवतो, वाघावर बसलेली, मोरावर बसलेली, अशा वेगवेगळ्या प्राण्यांवरती बसलेल्या देखील आपण आपल्या घरामध्ये मूर्त्या आणतो. पण हे आपल्या वास्तूसाठी, आपल्या जीवनासाठी, कुटुंबासाठी चांगलं नाही आहे. बघा, कधीही मूर्ती आणताना बसलेलीच गणपती बाप्पाची मूर्ती आपण घरात घेऊन यायची आहे. बघा, आता आपण मूर्तीचा रंग, मूर्ती बसलेली आणायची याबद्दल तर बघितलंच आहे बघा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गणपतीची मूर्ती खरेदी करताना आपल्याला कधीही आता आपण मोरावर बसलेली गणपतीची मूर्ती घेतली, आपला समजा आपले मुलं म्हणलेत मोरावर बसलेली घ्यायची, मग जर ती उजव्या सोंडेची असली तर आपण तेही बघत नाहीत, घेऊन येतो. पण हे चुकीचं आहे. कारण की बघा, जी उजवीकडं सोंड असते ही उग्र मानली जाते, कारण की आणि त्याचे नियमही खूप असतात. उजव्या सोंडेच्या गणपती बाप्पांची नियम खूप कटाक्षानं पाळावं लागतात. आणि जे डावीकडे सोंड असते ती नेहमी सौम्य असते आणि आपण ती घरामध्ये बसवलं तर आपल्यासाठीच एक शुभ फलदायी आहे आणि चांगलं आहे. आपल्या वास्तूमधील जे काही दोष आहेत ते देखील नक्कीच दूर होतात आणि आपण त्या नियमामध्ये नक्कीच एक 100% आपले देऊ शकतो डाव्या सोंडेचा गणपती आपण घरामध्ये स्थापना केल्यानंतर. त्यामुळे बघा, घरामध्ये कधीही गणपती बाप्पाची मूर्ती आणताना आपल्याला डाव्या सोंडेची गणपती बाप्पा आणायचे आहेत बघा. तसेच मूर्ती ही एकदंत, चतुर्भुज आणि पाश आणि अंकुश धारण केलेली असायला पाहिजे. तसेच बघा, एका हातात मोदक पाहिजे आणि दुसऱ्या हातात वरद मुद्रा असायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारची मूर्ती आपल्या घरामध्ये आणायची आहे. परत बघा, गणपती बाप्पांची मूर्ती घेताना आता समजा आपण मूर्ती मग बुक केलेली असो किंवा मग आपण घ्यायला गेलोत आता आपल्याला गणपती स्थापनेच्या दिवशी किंवा मग आदल्या दिवशी, तर गणपती बाप्पाची मूर्ती घेताना कधीही म्हणजे तोलमोल करू नका की एवढ्याला द्या तेवढ्याला द्या. आपल्याला देवबाप्पाला घरी आणायचं आहे ना, म्हणतील तेवढ्या पैशात द्या आणि घेऊन या. आपल्याला कळणार पण नाही की गणपती बाप्पा आपल्याला किती अधिक पटीनं काय देणार आहेत आपल्या जीवनामध्ये इतकं सुख, समाधान, समृद्धी. गणपती बाप्पा हे विद्येचे देवत आहेत बघा. त्यामुळे आपण गणपती बाप्पांची मूर्ती घरामध्ये आणत असताना या गोष्टींची तर आपल्याला काळजी घ्यायचीच आहे. तसेच बघा, आता जेव्हा आपण गणपती बाप्पाची मूर्ती आणायला जाणार आहोत त्यावेळेस आपल्याला एक लाल कलरचं वस्त्र घेऊन जायचं आहे. आणि जेव्हा आपण तिथून मूर्ती आपण खरेदी केली तर तिथं गुलाल आणि अक्षदा, अक्षदा ह्या अखंड असतात, तिथे गुलाल अक्षदा अर्पण करायच्यात. त्यानंतर मूर्ती पुरुषांनी हातात घ्यायची, महिलांनीही हातात घेतली तरी देखील चालते. आणि त्यानंतर बघा, लाल वस्त्र हे आपल्याला मूर्ती झाकून घ्यायची. मग आता मूर्तीचं तोंड आपल्या छातीकडे करायचं आहे. घराच्या समोर आल्यानंतर मूर्तीचं तोंड घराकडे करायचं आहे बघा. आणि भाकर तुकडा उतरून टाकायचा आहे घरातील महिलेनं. आणि तसेच मूर्तीला आणि मूर्ती घेऊन आलेले आहेत त्यांना मग आपला मुलगा असो किंवा पती असतील, सासरे असतील, त्यांना त्यांचं आपल्याला औक्षण करायचं आहे. आणि त्यानंतर मूर्ती आपल्या घरामध्ये घ्यायची आहे बघा. कारण की मूर्ती जर आपण तशीच उघडी आणली तर बघा मूर्तीला देखील नजर लागते. त्यामुळे आपल्याला मूर्ती घरी आणताना या पद्धतीने झाकूनच मूर्ती आणायची आहे. आणि मूर्तीचा रंग देखील घेताना बघा, अगदी तुम्हाला शक्य झालं तर पिवळ्या रंगाची किंवा मग भगवा सिंदूर म्हणजे आपण केशरी रंगाची मूर्ती देखील आपल्या घरामध्ये घेऊ शकतो. अशा प्राण्यांवरती बसलेल्या कशाही प्रकारच्या मूर्ती घेऊ नका. आणि मूर्ती घेताना कुठे समजा मूर्ती भंगलेली आहे का, कुठं तडा वगैरे गेलेला आहे का, याची देखील काळजी घ्या. तर अशा प्रकारे बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पांची मूर्ती कशा पद्धतीने खरेदी करायची हे तर बघितलंच आहे. पण गणपती बाप्पाची आपण स्थापना केल्यानंतर अगदी सकाळ संध्याकाळ पूर्ण कुटुंबाने मिळून आरती करा एकत्र.
तसेच आपल्याला गणपती बाप्पांना 9 दिवस नैवेद्य देखील दाखवायचा आहे. मग असं नाही की आपण वेगवेगळे पदार्थ तुम्हाला शक्य झालं तर बनवा, पण प्रत्येकाला होतंय नाही होतंय. मी तर म्हणाल बाहेरून शक्यतो विकत आणण्यापेक्षा आपल्या घरी आपण जी भाजी पोळी बनवतो ना ती जरी आपण सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांना दाखवली ना तर ते इतके प्रेमाने खरंच आपला नैवेद्य स्वीकारतील. आणि आपण तो सकाळ संध्याकाळ त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे, मोदक देखील आपल्याला करायचे आहेत. गणपती बाप्पांचे आवडते उकडीचे मोदक, गुळ खोबऱ्याचे मोदक, अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांचा हा जो सण आहे, उत्सव आहे, तो आपल्याला मोठ्या जल्लोषात साजरा करायचा आहे. तर बघा आपण मूर्ती कशा पद्धतीने खरेदी करायची, कोणती काळजी घ्यायची याबद्दल अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.